नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अडोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौऱ्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सदोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अंबेजोगाई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मंठा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्रेपन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमेरखड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे दोनशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिमूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.